जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष.
25 एप्रिल इसवी सन 1665 दाऊद खानाची तुकडी किल्ले पुरंदरावरून निघाली. मिर्झा राजे जयसिंग यांनी दाऊद खानाच्या नेतृत्वाखाली सुमारे 7000 स्वार महाराजांचा मुलूक ताराज करण्यासाठी पाठवून देण्याचा निर्णय घेतला. या तुकडीत दाऊद खानाच्या मदतीला राजा रायसिंग, सर्जा खान, अमरसिंह चंद्रावर, मोहम्मद सालिहर्त खान, साहिद झैनुल अबिदी बुखारी व अचलसिंह कचवाह व स्वतःचे 400 स्वार मिर्झा राजे जयसिंग यांनी दिले. ही तुकडी रवाना करण्यात मिर्झा राजे जयसिंग यांना तिहेरी उद्देश होता. पहिला उद्देश म्हणजे आदिलशाह महाराजांना दाखवून द्यायचे होते की मोगली सैन्य केवळ एकाच वेढ्यात गुंतून राहिलेले नसून इतरही मोहिमांसाठी सुसज्ज आहे. दुसरा उद्देश म्हणजे आजवर महाराजांनी सैन्य बादशाही मुलखात घुसून उच्छाद मांडित असत. आता मोगली सैन्य त्यांच्या प्रदेशात घुसून तो प्रदेश उद्ध्वस्त करतील हे महाराजांना दाखवून द्यायचे होते. असा प्रदेश उद्ध्वस्त केला म्हणजे ते सैन्यांची जमाजमाव करू शकणार नाहीत हे उघड होते. आणि तिसरा उद्देश म्हणजे या निमित्ताने दाऊद खानाला वेगवेगळी कामगिरी देऊन न दुखवता किल्ले पुरंदर वेड्याबाहेर काढता येत होते. मिर्झा राजे जयसिंग यांचे हे तीनही उद्देश पुरेसे सफल झाले. दाऊद खानाची ही तुकडी किल्ले पुरंदरावरून निघाली. 25 एप्रिल इसवी सन 1674 6 जून 1674 रोजी होणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी पोलादपूरचे रामजी दत्तो चित्रे या सोनाराने 32 मन सोनं वापरून सुवर्ण सिंहासन घडविले. सिंहासनावर अत्यंत मौल्यवान अगणित नवरत्ने जडवलेली होती. आजच्या मितीला सिंहासनाचे वजन किलोमध्ये करावयाचे झाल्यास ते 144 किलोचे भरेल. त्यावेळचे वजनाचे कोष्टक खालीलप्रमाणे होते. 24 तोळे म्हणजे 1 शेर, 16 शेर म्हणजे 1 मण, म्हणजेच 1 शेराचे वजन 11.75 ग्राम ते 24 तोळे म्हणजेच 282 ग्राम होते. 1 मनचे वजन 282 ग्राम, 16 शेर म्हणजेच 4512 ग्राम, 4512 ग्राम म्हणजेच 4.5 किलो होते. असे 32 मन म्हणजे 1,44,384 ग्राम म्हणजेच 144 किलो. 25 एप्रिल इसवी सन 1689 स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांनाही त्याचप्रमाणे कैद करून ठार करण्याचा औरंगजेबाचा मनसुबा होता. याचीच अंमलबजावणी म्हणून बेळगावचा मोगल सुभेदार बहादूर खान यांनी हुकेरीचा देसाई अलगोडा यास अंमलबजावणीसाठी पाठविले पत्र. दिनांक 25 एप्रिल 1689 खान बहादूर हुकेरी परगण्याचा देसाई अलगोंदा.
यावेळी बादशहाचा हुकूम झाला आहे की छत्रपती रामराजा महाराज रायरी किल्ल्याहून बाहेर पडून प्रतापगड उर्फ जावळी किल्ल्यावर पोहोचले आहे आणि तेथून पळून जाऊन इच्छित आहे. त्याला ठार मारणे अथवा कैद करणे जरूर आहे. तो ज्या बाजूने येईल तिथल्या जमीनदारांनी आपल्या हद्दीतील फौजेच्या सरदाराला त्वरित खबर द्यावी. जर नाही दिली तर ते अपराधी होतील. म्हणून इथून तुझी सरहद्द पन्हाळ्याला लागून असल्याने तू रामराजाला अडवावेस. हेर काढून रामराजाची बातमी सतत कळवीत असावे. जर तो आढळला तर त्वरित रातोरात खबर पोचवावी, म्हणजे हल्ला करून त्याला कैद केले जाईल. जर खबर पोचविण्यात कुचराई करशील व शत्रू तुमच्या हद्दीतून निघून जाईल तर ते चांगले नाही, अपराधी व्हाल. या बाबतीत जराही निष्काळजीपणा करू नये व सक्त ताकीद जाणावी. अशा प्रकारे बातमी कळवणे यातच स्वतःची कर्तव्यपरायणता जाण. समासत दिरंगाई करू नकोस. तारीख 14 रजब जुलूस सन 32. स्वतःच्या वकिलाला त्वरित पाठवा. 25 एप्रिल इसवी सन 1693. संताजीने अली मर्द खानाला कैद करून बदल्यात सुटकेसाठी खंडणीचे 1 लाख होन गोळा करण्यासाठी त्यांच्या माणसांना भीक मागत फिरायला लावले होते. 25 एप्रिल 1693चे अलीमर्द खानाच्या लोकांनी औरंगजेब बादशाला दिलेले एक अर्जपत्र उपलब्ध आहे. त्या अर्जपत्रात म्हटले की अलीमर्द खानास मराठ्यांनी पकडून कैदेत टाकले आहे. 1 लाख होन खंडणी भरल्याशिवाय मराठे अलीमर्द खानास सोडायला तयार नाहीत. अलीमर्द खानाची माणसे हैदराबादात आलेली आहेत. अलीमर्द खानाचे हत्ती आणि इतर जिन्नस विकून खंडणीची भरपाई करण्याचा प्रयत्न त्याचे लोक करीत आहेत, परंतु हैदराबादचे अधिकारी वरील जिन्नस विकण्यास मनाई करत आहेत. यावर औरंगजेब बादशहाने हैदराबादचा सुभेदार जानसिपार खान यास पत्र लिहून कळवले की अलीमर्द खानाच्या लोकांस हत्ती आणि इतर जिन्नस विकण्यास आडकाठी करू नये. अक्षरशः भीक मागून आणि जवळ आहे ते सर्व विकून शेवटी अलीमर्द खानाच्या लोकांनी पैसे गोळा केले आणि संताजी घोरपड्यास आणून दिले. मगच संताजीने अलीमर्द खानाची सुटका केली.